श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणीस सविस्तर. श्रीपादराजांचे अद्भुत चरित्र हे परमार्थमार्गी साधकांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा प्रत्येक अध्याय भक्तांच्या जीवनात चैतन्य निर्माण करणारा आहे. आता आपण अध्याय एकोणीस सविस्तर स्वरूपात पाहूया. परमार्थाच्या मार्गावर एक नवीन अध्याय. या अध्यायात परमेश्वराच्या लीला, भक्तांच्या श्रद्धेचा महिमा आणि श्रीपादराजांच्या अद्भुत कृपा कथा स्पष्ट होतात. श्रीपाद श्रीवल्लभ परमात्मा स्वतः पृथ्वीवर येऊन भक्तांचे पालन करतात आणि त्यांच्या अडचणी दूर करतात, हे या अध्यायात समजते. भक्तांच्या समर्पणाचा महिमा. या अध्यायात श्रीपादराजांचा एक भक्त, जो अतिशय निष्ठावान आणि साधक होता, त्याची कथा सांगितली आहे. तो अत्यंत गरीब होता, पण त्याची श्रीपादांवरील श्रद्धा अढळ होती. एकदा तो खूप संकटात सापडला आणि त्याला आपल्या जीवनात खूप अडचणींना सामोरे जावे लागले. परंतु तो श्रीपाद श्रीवल्लभांचे अखंड नामस्मरण करीत होता. भगवान श्रीपादांची कृपा. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भक्तांच्या मनातील भावना ओळखून त्यांना सदैव सहाय्य करतात. त्या भक्ताच्या समर्पणामुळे श्रीपादराजांनी स्वतः त्याला संकटातून बाहेर काढले. एकदा तो भक्त जंगलात अडकला आणि त्याला कुठेही मदत मिळेना. त्यावेळी एक वृद्ध साधू त्याला भेटला आणि म्हणाला, बाळा, तू श्रीपादांचे भक्त आहेस, मग चिंता का करतोस? तुझी परीक्षा संपली आहे. आता घराकडे परत जा, तुला सुखशांती लाभेल. त्या साधूंचे शब्द ऐकून तो भक्त स्तब्ध झाला. काही वेळाने तो घराकडे निघाला आणि त्याला वाटेत एका दानशूर व्यक्तीची भेट झाली. त्या व्यक्तीने त्याला उदारतेने मदत केली आणि त्या भक्ताचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. कर्मयोग आणि भक्तिमार्गाचे तत्त्वज्ञान. या अध्यायात श्रीपादराजांनी कर्मयोग आणि भक्तिमार्ग यांचे अद्भुत तत्त्वज्ञान दिले आहे. त्यांनी स्पष्ट केले की जे लोक मनापासून सेवा करतात त्यांच्यासाठी मी नेहमीच उपस्थित असतो. कर्म करत राहा, श्रद्धा ठेवा, सर्व काही योग्य वेळी मिळेल. यातून शिकवण मिळते की केवळ भक्ती करून काहीही मिळणार नाही, तर योग्य कर्म करणेही आवश्यक आहे. एक अलौकिक चमत्कार. श्रीपादराजांनी एका भक्ताच्या आयुष्यात असा चमत्कार केला की तो कधीही गरिबीतून श्रीमंतीकडे गेला. त्याने आपले संपूर्ण जीवन ईश्वराच्या भक्तीत आणि सेवा कार्यात व्यतीत केले. श्रीपादांचे दर्शन घेतल्यावर त्याला अपूर्व आनंद आणि आत्मशांती मिळाली. अध्यायाचा सारांश. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा हा अध्याय आपल्याला शिकवतो की परमेश्वरावर अढळ श्रद्धा ठेवावी, संकटांमध्ये संयम ठेवून कार्यरत राहावे, भक्ती आणि कर्म दोन्ही समतोल ठेवावे. श्रीपादांची कृपा भक्तांच्या मनातील इच्छेप्रमाणे कार्य करते. अंतिम विचार. हा अध्याय भक्तांना विश्वास, धैर्य आणि परमार्थमार्गावर स्थिर राहण्याची प्रेरणा देतो. जोपर्यंत भक्ताच्या मनात श्रद्धा आणि भक्ती आहे, तोपर्यंत भगवान श्रीपाद श्रीवल्लभ त्याच्या सहाय्यासाठी नेहमीच असतात. श्रीपादराज शरण मम.